लाल भोपळ्याचे पराठे करण्यासाठी आपल्याला मिरच्या, लसूण, जिरे हे सगळं मिक्सरला लावून घ्यायचे आणि लाल भोपळा आपण किसून घेतला आहे. मिरच्यांची पेस्ट केली आहे. ह्याच्यामध्ये लाल भोपळा किसून घेतल्यानंतर मिरचीचा ठेचा, बेसन पीठ 2 चमचे, ज्वारीचे पीठ, लाल तिखट, मीठ, हळद, तीळ 1 चमचा हे सर्व टाकायचे आणि सर्व पीठ आपण हे मिक्स करून घ्यायचे. पाणी न घालता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे, का तर भोपळा किसलेला असतो ते सगळं पाणी शोषून घेतं. लागलं तर 1, 2, 3 चमचे आपण फक्त त्याच्यात पाणी घालायचं आणि सर्व पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झालं की कोथिंबीर टाकायची, तेल 1 चमचा आणि मऊसूत आपण हे पीठ मळून घेणार आहे. पीठ मळून झाले की यातला एक गोळा घ्यायचा आणि आपण हव्या त्या आकारामध्ये पराठे लाटून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल लावून आपण चपातीसारखं पुन्हा फोल्ड करून लाटलं की पराठा मऊसूत चांगला तयार होतो. पराठा लाटून झाला की दोन्ही साईडने आपण तूप किंवा तेल टाकून भाजून घ्यायचा. अशा प्रकारे आपला सर्व पराठा तयार झालेला आहे. पाहू शकता छान असा लाल भोपळ्याचा पराठा तयार झाला आहे. खायला छान लागतो.